नमस्कार, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपला TikKar Marathi police bharti YouTube channel. तर आपण अलंकाराची सिरीज चालू केलेली आहे. आज आपण पाहणार आहोत अर्थालंकाराचा पुढचा प्रकार, ज्याचं नाव आहे rupak alankar. तर हा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत शेअर करायचा, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण एक एक अलंकाराचा प्रकार क्लिअर करत आहोत, डिटेलमध्ये ट्रिकनुसार एकदम परफेक्ट करत आहोत. त्याच्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हे सगळे व्हिडिओज आपले शेअर करत चला आणि आवडलं तर लाईक करा. ठीक आहे, बघूयात आपण आजचा आपला अर्थालंकाराचा पाचवा प्रकार आहे rupak alankar. रूपकचा अर्थ काय होतो तर बघा, जेव्हा उपमेय आणि उपमान यांच्यामध्ये भेद नसून दोन्ही अगदी एकरूप आहेत असं आपल्याला जेव्हा बोध होतो किंवा असं जेव्हा दर्शवलं जातं तेव्हा rupak alankar होतो. बघा, उपमेय म्हणजे जे गुणाने कमी आहे, उपमान म्हणजे जे गुणाने जास्त आहे, पण ह्या दोघांमध्ये वेगळेपण नसून दोघं अगदी एकरूप आहे, कोणीच कमी नाही, कोणीच कमी नाही, कोणीच जास्त नाही, दोघंही काय आहेत, एकरूप आहेत. म्हणजे रूपकचा ट्रिक काय लक्षात ठेवायची, दोघंही सेम, कोणाचीच कोणाशी तुलना करायची नाही. हा आणि हा दोघंही सेम आहे, हा म्हणजे उपमेय आणि हा म्हणजे उपमान, दोघं सेम आहे असा बोध होतो. बघा, देह देवाचे मंदिर, आता आत्मा परमेश्वर. PYQ मध्ये खूप जास्त वेळा विचारून झाले. बघा, देह म्हणजे आपलं शरीर, देह हे काय आहे, देवाचं मंदिर आहे. देह देवाच्या मंदिरासारखं आहे नाही, काय देह म्हणजेच देवाचं मंदिर. जसं तिकडं मंदिर आहे ना, ते मंदिर म्हणजेच आपलं शरीर, आपलं शरीर म्हणजेच ते मंदिर. आता आत्मा परमेश्वर, आतमध्ये जो आत्मा आहे हा आत्मा म्हणजेच त्या मंदिरातला परमेश्वर. हा आत्मा त्या मंदिरासारखा आहे नाही, आत्मा म्हणजेच परमेश्वर, शरीर म्हणजेच मंदिर, आत्मा म्हणजेच तो परमेश्वर, दोघं अगदी एकरूप आहेत. जसा परमेश्वर मंदिरात वास करतो तसाच आत्मा आपल्या शरीरात वास करतो, बरोबर. म्हणजे कोणाचीच कोणाशी तुलना करायची नाही, दोघं अगदी एकरूप आहेत, इक्वली आहेत, समान महत्व आहे, त्याला म्हणतात rupak alankar. पुढे आहे पुढचं उदाहरण आपलं, उठ पुरुषोत्तमा वाट पाहे रमा, दावी मुख चंद्रमा सकळी कांसी. आता इथे या शब्दामध्ये rupak alankar साधलेला आहे. मुख चंद्रमा, मुख आणि चंद्र, हे तोंड चंद्रासारखं सुंदर आहे नाही, हे तोंड म्हणजेच चंद्र, त्या चंद्राचे जे गुण आहेत तेच गुण या चेहऱ्यामध्ये आहेत. दोघं अगदी एकरूप आहेत, दोघं समान आहेत दिसायला, सुंदरतेच्या बाबतीमध्ये कोणाचीच कोणाशी तुलना करायची नाही. पुढे उदाहरण आहे, वाघिणीचे दूध प्याले वाघ बच्चे फाकडे. त्याच्या पुढचं उदाहरण, कुठे बुडाला पलीकडे तो सोन्याचा गोळा. आता सोन्याचा गोळा जो काही म्हटला इथं rupak alankar साधलेला आहे. कुठे बुडाला पलीकडे तो सोन्याचा गोळा, सोन्याचा गोळा म्हणजेच आपला सूर्य.
हा सोन्याच्या गोळ्यासारखा आहे? नाही. संध्याकाळचा सूर्य म्हणजेच सोन्याचा गोळा. दोघं अगदी एकरूप, म्हणजे दिसायला अगदी पिवळसर असतो ना संध्याकाळी मावळताना सूर्य, म्हणून इथं म्हटलेलं आहे. कोणीच गुणाने जास्त नाही, कोणीच कमी नाही. सोन्याचा गोळा म्हणजे संध्याकाळचा सूर्य, दोघं सेम आहे दिसायला, म्हणजे rupak alankar. अजून काही उदाहरणं तुमच्या समोर आहेत बघा. तिचा मुख चंद्रमा पाहून तो अगदी मोहून गेला. इथं सुद्धा तेच आहे. तिचा मुख चंद्रमा पाहून म्हणजे तोंड हे चंद्रासारखं आहे नाही, तो चंद्र जेवढा सुंदर आहे तेवढंच हे तोंड आहे सुंदर. दोघं अगदी एकरूप आहेत, समान सुंदर त्याच्या बाबतीमध्ये आहेत, म्हणून rupak alankar. पुढे, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते. खूप सारी उदाहरणं तुमच्यासाठी आणलेली आहेत. स्क्रीनशॉट काढायचं असेल तुम्ही काढून घेऊ शकता. एक्झाम मध्ये खूप जास्त वेळा ही एक्झाम्पल विचारून झालेले आहेत. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक देखील करायचंय. बघा, लहान मूल हे मातीच्या गोळ्यासारखं आहे असं नाही म्हटलंय. काय? लहान बाळ म्हणजेच मातीचा गोळा आहे. मातीच्या गोळ्याला जसा आपण आकार देतो तसंच त्याच्यापासून आपण कधी मडकं बनवतो, कधी झाकणं बनवतो, कधी मूर्ती बनवतो, कधी काय बनवतो, कधी माठ बनवतो. जसा आकार देतो तसं घडतं ते. माती पाहिल्या क्षणी आपल्याला कळणार आहे का ह्याच्यातून पुढे काय बनणार आहे? नाही. आपण जसे त्याच्यावर आकार देऊ तसं घडतं वस्तू. सेम लहान बाळ आहे. लहान बाळ बघितलं बघितलं कळेल का हा मोठा होऊन डॉक्टर होणार आहे? नाही. हा शिक्षक होणार आहे? नाही. त्याच्यावर जसे संस्कार करू तसा तो घडेल. चांगला, वाईट, आगाऊ, शांत, हे सगळं संस्कारावर डिपेंड असतं. जसं मातीचा गोळा आहे त्याच्यावर जसा आकार देऊ तसं घडेल. लहान बाळ सुद्धा जसे संस्कार देऊ तसा घडेल. दोघंही सेम. लहान मूल म्हणजेच मातीचा गोळा, दोघं सेम आहेत, एकरूप आहेत, म्हणून rupak alankar. पुढे, तू माय लेकरू मी, तू गाय वासरू मी. आता आई आणि बाळ, गाय आणि तिचं वासरू, ठीक आहे. ही आई किंवा ही गाय आईसारखी आहे? नाही. आपली जशी आई आहे तशीच त्या वासराची पण आई आहे ना, सारखी बिरकी नाही, काय सेम. या आईचं जसं या बाळावर प्रेम असतं तसंच प्रेम या गायीचं तिच्या वासरावर असतं. वासरू आणि लेकरू दोघं समान दर्जाचे. आपली आई आणि गाय समान दर्जाचे, दोघांमध्ये तुलना नाही, दोघंही सेम, एकरूप म्हणजे rupak alankar. पुढे, शिवरायांचा सिंह सिंहगडी पडला, समरांगणी मराठा गडी यशाचा धनी. पुढचं उदाहरण, जग ही एक रंगभूमी आहे, संसार सागरी विहरे जीवन नौका. हे एक्झामला नाही विचारलेत पण पुढे विचारले जाऊ शकतात. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. आणि पुढचं उदाहरण आहे आपलं, नयन कमल हे उघडीत हलके जागी हो जानकी. इथे तुम्हाला सांगेल मी, नयन कमल या दोघांमध्ये रूपक साधलेलं आहे. डोळे कमळासारखे आहेत नाही, डोळे म्हणजेच कमळ. ते जे कमळ आहे ना, त्या कमळा इतकेच <clears throat> सुंदर तुझे डोळे आहेत, त्याच्यासारखे नाहीयेत. कमळ म्हणजेच तुझे डोळे, तुझे डोळे म्हणजेच तिथलं कमळ.
असं दोन्ही अगदी एकरूप आहे असा बोध आपल्याला होतो तेव्हा रूपक अलंकार म्हणतो आपण. ट्रिक आवडली असेल, समजलं असेल, कमेंट करा जे काय असेल ते. आणि एका एका व्हिडिओमध्ये आपण एक एक पॉईंट क्लिअर करतोय तुमचा, त्याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ बघणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा, आवडला असेल तर लाईक करा. अजून याच्यावर PYQ जी काही उदाहरणं तुमच्या माहितीत असतील, जी मी घेतली नसतील, ती कमेंट बॉक्समध्ये टाकायची. ठीक आहे, चलो भेटूयात पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत अभ्यास करत राहा. Bye bye, take care, wish you all the best. Jai Hind.